आम्ही जंरागे चित्रपटाचे दिग्दर्शक योगेश भोसले यांच्याशी आगामी चित्रपटाच्या प्रदर्शनाच्या विषयी छावा पदाधिकारी यांच्यासोबत चर्चा. आम्ही जंरागे चित्रपटात छावा संघटना संस्थापक अध्यक्ष क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील यांची भूमिका व चित्रपटातील भूमिकेविषयी सखोल चर्चा करण्यात आली. या दरम्यान बोलताना दिग्दर्शक योगेश भोसले यांनी छावा परिवारातील प्रत्येक सदस्यांनी चित्रपट अवश्य पाहावा अशी विनंती छावा संघटनेशी केली. यावेळी अखिल भारतीय छावा संघटना प्रदेश महासचिव मनोज अण्णा मोरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मच्छिंद्रभाऊ चिंचोळे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सचिन अण्णा लिमकर, पुणे जिल्हा अध्यक्ष चित्रपट आघाडी आकाश घोगरे पाटील, पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष सोशल मीडिया शुभम बिरादार, शिवम चव्हाण व आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
मग हे करत असताना पुढे सगळ्या गोष्टी घडतात आणि इंजिनिअरिंगला सगळ्यांच्या त्या दिवशी पहिली हे लागलेली असते तुमची मार्कशीट, कोणाकोणाचे नंबर लागले, सगळे गेले, हा लागतोय, तो लागतोय, हा बघतोय, हा बघतोय, बघतोय. श्री मराठीवाले आणि लोकमतवाले पाठवा की आपण न्यूज करूया नॅशनल.
ते तर काय आमचे मेंबर्स आहेत सगळे. ते तुम्हाला
नाही, जरा ते फिल्मी पद्धतीनं करतात ना असं करूया जरा.
हा, ते बरोबर.
येस सर, चलो.